आ, बिजलीचे भाव चालू आहे, व्हाईट फुलाचे भाव चालू आहे सध्याला शंभर, एकशे वीस, झेंडू चालू आहे एकशे वीस, गुलाब चालू आहे दोनशे, निशिगंधा चालू आहे अडीचशे रुपये असे. आणि सध्याला फ- फुलाला खूप मागणी आहे.
गुलाब का दो सौ ढाई सौ रुपए किलो गुलाब गया आज और पाँच से छह टन माल आया था और उससे ज्यादा आया था। और झेंडू का बाजार तीन दिन से बाजार टाइट था. शेतकरी ने राम मंदिर के लिए है ना, चार दिन से रोक के रखे थे. कल से बाजार टाइट होगा झेंडू का. तीस चालीस बहुत फूल गया आज. हार भी बहुत गया बड़े बड़े दुकान पे. ठीक है. अभी देखो, अभी तो कम से ये बिजली गया होगा चार पाँच टन. अभी क्या भाव कैसा है? भाव अभी तो ये अभी सौ एक सौ बीस का इसका भाव है. गुलाब का दो सौ ढाई सौ रुपए किलो, पचास साठ रुपए जाता वो दो सौ ढाई सौ गया. राम मंदिर के लिए तीन दिन से चालू थी मेहनत हमारी, रात भर से दुकान खुली है.
कालपासूनच गिरायकाला चांगला वाव झालेला आहे आणि शहरामध्ये जे आहे ते भक्ती वातावरण तयार झालेलं आहे आणि राम मंदिराची प्रतिष्ठा असल्यामुळे सगळीकडेच अं, जिल्ह्यातले किंवा शहरातले जेवढे काही राम मंदिर आहेत किंवा हनुमान मंदिर आहे, यांची साफसफाई असल्यापासून फुलांनी सजावटी लागणाऱ्या फुलांची मागणी जास्त प्रमाणात झाली. जो गुलाब काल दीडशे दोनशे होता तो आज पन्नास रुपयांनी महाग झाला. झेंडूचे रेट वाढले, शेवंतीचे रेट वाढले आणि फुलांचे भाव जरा कालपासून दोन दिवस वाढलेले. फुलाची मागणी पाहता माल पण कमी थंडीमुळं आणि रेट भेटलेले. शहरात एक चांगलं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे फुलांना दोन दिवस चांगले दिवस आले.
आज सगळीकडे अयोध्येचा अ, उत्सव, राम उत्सव हा स- उत्सवात उत्सवात जोरात साजरी होत आहे. तरी आम्ही आमच्या घरी आणि अ, आमच्या भागात हा फुलं खरेदी करून उत्सवामध्ये अजून जोरात आम्ही राम रामोत्सव साजरा करणार आहोत. फुलाचे दर अ, नेहमीप्रमाणे नाहीये.